ठीक आहे, आता फक्त 2 मिनिट घेतो, बसा आता. व्यासपीठावरील सगळे ज्येष्ठ मंडळी आहेत. 9 वाजल्यापासून मुलं आहेत, त्यामुळे सगळ्यांचे नाव घेणार नाही. आदरणीय व्यासपीठ, मी एवढंच म्हणतो, या जिल्हा परिषद शाळेमध्ये आज मला बोलवलं, तसं या तिथल्या 35 गावामध्ये जिथे जिथे शाळेचे, कॉलेजचे कार्यक्रम होतात, तिथं बोलवलं जातं. पण जिल्हा परिषद शाळेचं आमंत्रण आलं की जास्त आपुलकी राहते. आता मी 10वीपर्यंत एका जिल्हा परिषद शाळेचाच विद्यार्थी राहिलेलो आहे. त्यामुळे या शाळेच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहण्याची मनापासून इच्छा असते. या परिसरातील, जसं असं सगळ्यांनी सांगितलं, कोयाळी पुनर्वसनची एक सगळ्यात मोठी शाळा आहे या परिसरामध्ये. त्यानंतर मला ही शाळा अनुभवायला मिळाली, ज्यामध्ये विद्यार्थ्यांची गुणवत्ता खूप जास्त प्रमाणात यातल्या शिक्षकांनी, इथल्या मुख्याध्यापकांनी खूप कष्ट घेऊन ही गुणवत्ता इथल्या विद्यार्थ्यांमध्ये आणलेली आहे. आणि ह्या विद्यार्थ्यामधली गुणवत्ता पाहून जेवढं शिक्षकांना त्याचा अभिमान वाटतो, त्यापेक्षा जास्त जे पालकांच्या चेहऱ्यावरचा आनंद दिसून येतो की आपले विद्यार्थी या शाळेमध्ये, जिथे गुणवत्ता पूर्ण विद्यार्थी घडवले जातात, अशा शाळेमध्ये आपले पाल्य शिक्षण घेत आहेत, यासाठी पालकांना एक अभिमान वाटतो. पालकांचे चेहरे आनंदाने फुललेले दिसतात. मी एवढंच सांगतो, खूप वेळ झालेला आहे, कधीतरी येऊन जास्त बोलू आपण, एक चर्चा करू की या जिल्हा परिषद शाळेमधून शिक्षण घेऊन सगळ्यात कमी, म्हणजे जे मागच्या बेंचवरचे जसे मागे बसलेत ना, ते आता वर्गवारीनुसार बसले असतील, तर शाळेमध्ये जे ढ विद्यार्थी असते, त्या ढ विद्यार्थ्यापैकी मी एक आज तुम्हाला इथं मार्गदर्शन देतोय. इथे जे पालक उपस्थित आहेत, त्यांना माझं आवर्जून सांगणं आहे की मी अकॅडमिक इयरमध्ये कधीही मला चांगले मार्क पडले नाहीत, तरी देखील स्पर्धा परीक्षेमध्ये यश संपादन करून आज इथे तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी मी उभा आहे. तुमची मुलं माझ्यापेक्षा खूप चांगली गुणवत्तापूर्ण आहेत, खूप चांगले मार्क घेतलेले आहेत. जसं मी आता बसल्या बसल्या चर्चा केली राजू अण्णासोबत, त्यांनीही सांगितलं की खूप इथले विद्यार्थी, 28 विद्यार्थी, ज्या राज्यामध्ये 100 पैकी 28 विद्यार्थी या शाळेतले गुणवत्ता यादीमध्ये आहेत. याचाच अर्थ या मुलांचं भविष्य खूप उज्ज्वल आहे आणि या उज्ज्वल भविष्यासाठी मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. आणि पालकांनी देखील या शिक्षकावरती विश्वास ठेवून जे आपले मुलं या शाळेमध्ये ॲडमिशन दिलेलं आहे, त्यानंतर शिक्षकांचे देखील जास्त जबाबदारी राहते की 28चे आणखीन 50 कसे होतील, यासाठी सर्व शिक्षक निश्चितच प्रयत्न करतील. मी परत एकदा या सर्व मुलांना, तुमचं भविष्य खूप उज्ज्वल आहे. फक्त जाता जाता एवढंच विचारतो की तुम्हाला सगळ्यात सोपा विषय कोणता आहे? बरं, मला सांगा, मराठी सगळ्यात सोपा असं किती जणांना वाटतं? मराठी, मराठी सोपा विषय आहे. बघा, परत एकदा सांगतो, मराठी सोपा विषय असं किती विद्यार्थ्यांना वाटतं? हात वर करा. ठीक आहे, हात खाली घ्या. आता माझा दुसरा प्रश्न, मराठी अवघड विषय आहे असं किती जणांना वाटतंय? घ्या हात खाली. आता असा प्रश्न आहे इथे की मराठी अवघड पण नाही आणि सोपा पण नाही असे जास्त विद्यार्थी वाटत आहेत. दोन्ही वेळेस हात वर नाही केले, बरोबर आहे. आणि काही मुलांनी दोन्ही वेळेस हात उपर केले. हा सोपा पण आहे आणि अवघड पण आहे. ठीक आहे, फक्त यासाठी विचारलं की मला दहावीला मराठीमध्ये 35 मार्क होते, बरोबर आहे? किती मार्क होते? पास किती मार्काला असतं? 35च असतं ना, बरोबर आहे. पास 35 मार्काला असतं. मी दहावीला 35 मार्क घेऊन मराठी शाळेतून, जिल्हा परिषद शाळेतून मी आज अधिकारी झालेलो आहे. तुमचे मार्क खूप चांगले असतील, त्यामुळे तुमचं आयुष्य खूप चांगलं आहे. पालकांनी परत एकदा आपल्या मुलांना या शाळेमध्ये टाकलंय तर आणखीन लक्ष द्यावं, आणखीन कसे हे मुलं जास्तीत जास्त मार्क घेतील आणि या शाळेमध्ये परत एकदा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करायला एक अधिकारी म्हणून येतील, यासाठी सर्वांनी प्रयत्न करण्याची गरज आहे. मी एक शिक्षक आहे, मी एक पोलीस अधिकारी आहे, मी एक वकील आहे, त्यामुळे या विद्यार्थ्यांशी संवाद साधताना मला थोडा आनंद वाटतोय. परत एकदा सर्वांना शुभेच्छा देतो. माझे दोन
पुढे यशस्वी होणार नाही असं अजिबात नसतंच. हे याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे साहेब आहे. निश्चित आज जिल्हा परिषद शाळांचा जर विचार केला तर जे क्लास 1, क्लास 2 ऑफिसर्स आहेत, यामध्ये 80% अधिकारी हे जिल्हा परिषद शाळेमधूनच शिकलेले असतात आणि निश्चितच जिल्हा परिषद शाळेची गुणवत्ता ही आजच्या कार्यक्रमावरून पुन्हा एकदा अधोरेखित होते. धन्यवाद साहेब. यानंतर शेवटचं अध्यक्षीय भाषण या ठिकाणी होईल आणि त्यानंतर आपण सत्काराच्या कार्यक्रमाकडे वळणार आहोत. मी
अध्यक्ष भाषण होणार आहे. आता खोल्या बांधून दिलेल्या आहे. बसायची व्यवस्था 200 बेंची जर केली तर आमचे विद्यार्थी त्यावरती बसतील अशी आग्रहपूर्वक विनंती करतो. आणि त्या आठवी, सहावी, सातवी, आठवी थोडंसं बोलणारी मंडळी जास्त होती, त्याच्यामुळे माझं भाषण ड्रॉप केलं. परंतु मागणीपर एकच गोष्ट सांगेल पांड्यन साहेब, की आपण 200 लोक, 200 बेंचची व्यवस्था जर आम्हाला केली तर आमची मुलं व्यवस्थित बसतील. आणि मी सर्वांना जोरदार टाळ्या वाजवून पांड्यन साहेबांचं कौतुक करतो, कारण या ठिकाणी 69 लाख रुपये सरपंच साहेब पाठपुरावा करत असताना सहजतेनं मागितलं, सहजतेनं दिलं. या ठिकाणी संतोष गोसावीसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या, कारण एक पंचायत समितीची जी आपल्याला काय म्हणतो, प्लॅन ना, प्लॅन एस्टिमेट ना, प्लॅन एस्टिमेटसाठी खर्च करत होता. जिल्हा परिषदला आम्हाला पैसे खर्च करता येत नाही. त्यांनी स्वतः 15,000 रुपये स्वतःच्या खिशातून घातलेला आहे. आणि नवनाथ मामाने सांगितलं की मी त्यासाठी पाठपुरावा केलाय. <laughs> नको, कुछ लोगों को बैठने के लिए आप देंगे, ऐसा आपको मैं रिक्वेस्ट करता हूँ. धन्यवाद.
आदरणीय रुपालीताई दगडूनाना दरेकर, विनंती असेल, गुणगौरव सोहळ्याच्या निमित्ताने आपलं मनोगत आपण या ठिकाणी व्यक्त करावं.
आपल्या शाळेसाठी केलं आहे. नूतन खोल्याच्या उद्घाटनाच्या निमित्ताने आणि शाळेच्या गुणगौरवच्या निमित्ताने उपस्थित व्यासपीठावरील सर्व येथे जमलेले शिक्षक, पालक आणि वसेवाडीच्या शाळेच्या गुणगौरवाच्या निमित्ताने यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांच्या अभिनंदन, शिक्षकांचेही अभिनंदन, वसेवाडीचे मुख्याध्यापकांचेही अभिनंदन, आईवडिलांचेही अभिनंदन, खाली बसलेल्या प्रत्येकाचेही अभिनंदन. आता शाळेची परीक्षा होणार आहे. सगळ्यांना खूप खूप वाटचाली शुभेच्छा. Best of luck. आता आपल्या आणि खूप अभ्यास करा आणि आपल्या आईवडिलांचे नाव लौकिक करा, कारण आता कंपनीने आपल्याला वर्ग खोल्यासाठी दिले आहे. त्यांचे खूप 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 आभार सगळ्यांच्याच ग्रामपंचायतचे. पर ग्रामस्थांची कंपनीकडे खूप मागणी असते, पण कंपनी माघार घेत नाही, कारण ती देतच असते. आता मागणी केल्यात आहे, पण कंपनी खूप सगळ्यांना ग्रामपंचायतच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने सगळ्यांचे खूप खूप आभार.
हात खाली. आता आपण सत्काराच्या त्यानंतर ओमिता. चला ऋतुजा पुढे. त्यानंतर या विद्यार्थ्यांनी पुढे यायचे. 2023-24 साली इयत्ता 14 विद्यार्थी आहेत, या सर्वांचा सन्मान होत आहे.
पुढे.
पहिल्यांदा तुषार अण्णासाहेब ढेकळे. चला पटकन पुढे यायचे पळत.
Thank you.
आठवीची मागची बॅच आणि नववीची आमची पहिली बॅच. इयत्ता
Thank you, thank you, okay, thank you.
Aditi Sevagiri Ranpise. त्यानंतर अथर्व हरिदास देवकाते. अथर्व, चला, पालक असेल तर पुढे या.
Okay, thank you, thank you.
भावना विनंती असेल की आपण या ठिकाणी मान्य विद्यार्थ्यांचा सन्मान करायचा आहे. यांचे चिरंजीव आहेत सार्थक जालिंदर नागरगोजे, सीताजी सूर्यवंशी, ओंकार रमेश वाघुले. पालक पण आज सुट्टी टाकून आहेत. चला पटकन चला.
ही ट्रॉफी त्यांना ऋतुराज आबासाहेब बुनगे, रेवम्मा इरबसप्पा तिडगुडी. खर तर ही जी बॅच आहे 2023-24ची 14 रंगनाथ थिमच्चा गुत्तेदार दत्तभावांच्या शुभ हस्ते या ठिकाणी बक्षीस स्वीकारायचे, आपला सन्मान स्वीकारायचा आहे. सुमित संतोष गाबणे, ऋतुराज होते, पालक आहेत. त्यानंतर पुढचे सदाशिव गिरे, आरुषी ज्ञानेश्वर शिंदे, धनश्री पालक अंकिता तू पण चला. त्यानंतर आरुषी ज्ञानेश्वर शिंदे, दिलीप कदम, सारथी शिष्यवृत्ती पात्र आहे. धनश्रीचाही सन्मान या ठिकाणी पालकां. त्यानंतर पुढच्या विद्यार्थिनी चला, दीपाली रामेश्वर बोडके, रामेश्वर बोडके, सारथी वरती या पटकन. त्यानंतर सपना चौधरी, त्यानंतर तनुश्री अशोक, श्रुती सुरेश बादल. ती या ठिकाणी या NMS साठी पात्र झालेले आहेत. आणि सारथी शिंदे, रागिनी उत्तम तिडके, शंतनू. निश्चितच आम्हाला खात्री आहे जेवढे विद्यार्थी NMS ला आहेत तेवढे रागिनी उत्तम तिडके, त्यानंतर शंतनू बालाजी मेटे. वरचं जर हसू पाहिलं ना, एक खूप छान प्रकारची स्माईल. हे राजेश राव, प्रतीक्षा सोपान. पत्रकार साहेबांच्या कन्येचा सन्मान NMS पात्र म्हणून या ठिकाणी मान्यवरांच्या शुभ हस्ते होतोय. अगदी थोडे सत्कार आणि माता संजय काळे, झरीन नासिर सय्यद, सोपान बरसाले, हरी विष्णुवर्धन मोरे, धनश्री शेषराव बारापात्रे, पूर्वा प्रल्हाद नायकल, दीपक वर्षा राजेश राव. चल तू चल. धनश्री प्रमुख मान्यवर विद्यार्थ्यांचा सन्मान आहे. चला अध्यक्ष या पुढे या. धनश्री शेषराव बारापात्रे. पुढचे विद्यार्थी चला, हिमांशी किरण पाटील, वेदांती राज. स्वस्तिकाचा सन्मान वकील साहेबांच्या शुभ हस्ते. हॅलो, सईद साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी. खर तर पौर्णिमाचे पप्पा तुम्ही, पौर्णिमा शंकर गुंड. पुढचे विद्यार्थी पटकन चला, विद्या कैलास कोंडा, श्रवण निलेश पराड, काळूराम दरेकर, आपण पुढे चला.
हे सर्व विद्यार्थी NMS पात्र आहेत. त्यानंतर पुढचे विद्यार्थी झाला रितेश हनुमंत टाळके, स्नेहल सूर्यकांत मनोहरे, मधुरा रितेश हनुमंत टाळके. खर तर कार्यक्रमाला थोडासा उशीर झालेला आहे. त्यानंतर स्नेहल सूर्यकांत मनोहरे. त्यानंतर पुढे मधुरा श्रीकृष्ण खंडारे, मधुरा श्रीकृष्ण खंडारे. त्यानंतर धाराजी गजानन सोनटक्के, परळकर, रोशन संतोष जाधव, गायत्री मारुती केंद्रे, संजना संजना युवराज हरगुडे, अस्मिता गोरख. विद्यार्थी एक 2 मिनिटं फक्त, एक बसा खाली. एवढा वेळ आपण बसलो, फक्त 2 मिनिटं आपल्याला बसायचं. संतोष जाधव, गायत्री मारुती केंद्रे. चला, त्याच्यानंतर विद्यार्थी राहिले. चला, कुणी उठायचं नाही. प्रमुख मान्यवर व्यासपीठावर इथं उपस्थित आहे दत्ता इंगोले. चला, आणि मंसुरी या विद्यार्थिनीचा सन्मान होतोय. शिष्यवृत्ती पात्र मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झालंय. उपसरपंच, सर्व ग्रामपंचायतीचे आजी आणि इतर संस्थांचे सर्व पदाधिकारी, सर्व माजी सैनिक उपस्थित.